नमस्कार. आजच्याला मस्त असा मी एक बेत ठरवला, अगदी गावठ्या तलंगाची उकळीतली बिर्याणी बनवायची. तर चालली माझी आता तयारी. पहिल्यांदा कांदा कापून घेते आता. आता एक कांदा मी असा उभाच कापून घेणार आहे. कांदा कापून घेतला, लिंबू कापून घेते आता. आता मी त्याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे मटणाला. एक चमच्याभर हळद घेतली मोठा, आणि चवीप्रमाण मीठ घेतले. रसा असा कालवानच बनवायची होती, पण पोरं काय म्हणले, आय आम्हाला बिर्याणी खायची या. मग म्हणलं मस्त अशी ह्याची बिर्याणीच बनवू आता. लिंबू आहे, अशा गावठी तालंगा ह्याचा जर कडा जर केला तर लय भारी खायला, म्हणजे असं शिस पडस आलं तसल्या माणसाला जर कडा बनवून दिला तर अगदी ते माणूस संध्याकाळचं पेलं तर सकाळचं क्लिअरच होणार. बघूल चांगलं गरम झालंय, तेल टाकून घेते आता. आता मी सगळं खडा मसाला घेतल्यात ते टाकून घेते आता. तो चांगला तडतडला की कांदा टाकते. उन्हात ना बघायला बाळावा, थोडासा कांदा तळत आला की त्याच्यात मी हिंग टाकून घेते एक चिमूटभर. हिंग टाकून झाला की आलं लसणाची पेस्ट टाकते. ही म्हणजे एक गावठ्या तलंगाची बिर्याणी म्हणजे मी एक साध्या पद्धतीत बनवणार आहे, पण साध्या पद्धतीत बनवणार आहे पण लयच भारी म्हणजे होती ती, का तर जास्त साहित्य नाही आणि एकदम सोपी.
तर ह्यो घरगुती मसाला आहे, धना पावडर आहे आणि बिर्याणी मसाला आहे. चांगलं मसाला तळून घेतलं. आता त्याच्यात मटण टाकून घेते. मस्त असं मिक्स करून त्याच्यात लगेच मी झाकण ठेवून घेणार आहे वरवाय. एक मिनिटभर झाकण ठेवून घेतलं, न पाणी वर वतता. हो बासतंय बी. उलात नाही गावलं बरं बाळा, कसं गेलं बरं बॅटरीने बघा की. अगदी मस्तच त्याला पाणी सुटलं या. आता ह्याच पाण्यावर मी शिजून देणार आहे आणि वरती पाणी ओतून घेणार आहे. आता जेवढं वर पाणी ओतीन आणि खाली जाळ लावल्याच्या नंतर आतमध्ये पाणी भरपूर सुटन आणि मग त्या पाण्यात मटण शिजल्याच्या नंतर त्या बिर्याणीला चव अंगच्या पाण्यात.
दादू कसं काय वाटतंय वाड्याला?
मस्त वाटतंय.
वय मी ना
हा
बरं वाटतंय ना इकडं आल्यावर?
हा.
तर आता पोरं पण इकडं सुट्टीला आले ते, तर बाणायचं मस्त बाकी चाललंय आता चिकन बिर्याणी बनवायची. तर दीपा इकडं बसली आहे. सागर झोपला होय?
झोपला.
सागरने मारली वाटतं लोळी, दूध प्याला.
सागरने लोळे मारले गाड्याने. काय खायचे आज?
Chicken biryani.
हा होय.
Chicken biryani.
<laughs> तर आता आल ते पोरं म्हणून बाणायचं मस्त बाकी चाललाय बेत. मेंढरा खालच्या वावरामध्ये इथं वाघर दिली आहे. दादू काय खाऊशी वाटलं होतं?
Chicken biryani.
होय होय मी ना.
हा.
आता जरा कोथमीर चिरून घेते. पोरं काय मला म्हणतात की आई आम्ही आंघोळ्या करू का आता. त्यांना नुसतं इकडं आल्याच्या नंतर उकाडतंय आता लय, का तर लय गरमी आहे माहिती. पाट पाट थोडंसं गार लागतं, पण आता यंदाचं एवढं उकाडतंय ना की नुसता टपा टपा घाम गळतोया. म्हणजे मी न चुली मोरं बसताना मग मेंढरा जर शिरलं तरी पण तसं होतंय, म्हणजे गुंजभर हवाच नाही. तर त्यांना काय दम निघाना. तर त्यांना म्हणलं थांबावायचं, मी तुम्हाला कोमाट कोमाट आपलं भात झाल्याच्या नंतर पाणी तापून देते.
पोरांचं कसं झालं, तिकडं आपल्या तिकडं थोडी हवा असते, सोळप असतो, इकडं आल्यानंतर दमट वातावरण, उकाडतंय <laughs> आणि त्यामुळं मग तिकडल्या हवामान तर इकडल्या हवामानात बराचसा फरक फरक पडतो.
हा दमट, मग काय म्हणजे हाय ना हाय ना.
त्यामुळं पोरांना इकडं आल्यानंतर जरा थोडं हा आंघोळ करूशी वाटते.
इरातनं दोन तीन बाऱ्या झाल्या त्यांच्या आंघोळ्या करायच्या.
आज ना
हा सारखे पाण्याला गेलं तरी आंघोळ्या करायच्या. हिथं असलं तरी हे त्याच्या अंगावर पाणी टाक टाकतंय, ते ह्याच्या टाकतंय. सागरची मध्येच लुडबुड त्यांच्यात. अगदी मस्तच पाणी सुटलं या. पाणी काय ओतलंच नाही अजून. रटा रटा शिजत या अंगच्या पाण्यावर. शिजलंय का काय बघू ना बरं मला माहिती नाही अजून, थोडीशी कसर आहे.
कसं रे वाटतं आजची बिर्याणी म्हणलं तर एकदम गावठी कोंबड्याच्या मटणाची, त्याला चिकन बिर्याणी म्हणतात, पण त्या आमच्या तोंडात कायम म्हणजे गावठीचा कोंबडं येते.
मग काय पाणी अगदी भरपूरच सुटलंय त्याला. पाणी काय ओतलं नाही अजून मी.
या वर्षी काय आपण बिर्याणी बनवली नव्हती बनाई.
नव्हते बनवले बिर्याणी. तांदूळ पण आणलं तरी जमतं या. मला काय बिर्याणी म्हणा येत नाही. पोरं मला म्हणतात असं म्हण आहे तसं म्हण. आता त्यांना थोडासा तिसरा डोळा यायला लागला त्यामुळं कळतंय, पण आम्ही अडाणी त्याच्यामुळं अडाण्याला काय आता तिसरा डोळा आहे. आपलं दररोजचं हाय ते हाय. खडा नाही का काय नाही, चांगलं तांदूळ येतं. शिजतंय अजून. एकदा पाणी ओतलंय आता. आता एवढं पाणी ओतून घेते त्याच्यात.
ही आजची बिर्याणी
एकदम साध्या सोप्या पद्धतीत पण स्वस्त्यात मस्त.
होय.
हा
तर नाव असेल ना बिर्याणीला काय
हा
नाव?
सांगते ना साध्या पद्धतीत.
होय.
हा
ही वाड्यावरची म्हणजे गावठ्या धनगरी पद्धतीची
गावठ्या तलंगाची चिकन बिर्याणी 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 मी बिर्याणी म्हणते, <laughs> पोरं मला म्हणतात आई बिर्याणी नाही म्हणायचं बिर्याणी म्हणायचं, पण मी म्हणते बाळा मला सवय लागली आता म्हणायची, काय तेव्हा करायचं. शिजलंयच अगदी मस्त शिजलंय लुसलुशीत. दादू म्हणतोय मला खायचंय, दिलं दादूच्या हातात <laughs> त्यात टाकायच्या ऐवजी. मटण पण चांगलं रटा रटा शिजतंय. मी गरम पाणीवर ताटात ओतून ते साईडला काढून ठेवत होतो प्रत्येक टायमाला, गरम झालं की ते आता त्याच्यात ओतून घेते. जेवढं तांदळाला आता शिजाय पाणी लागन तेवढं त्याच्यात ओतून घेते.
बाणाने अगदी जाळ पण दणकून लावला.
जरा कोथमीर टाकून घेते त्यात आता. आता हे तांदूळ मी धुवून घेते. तांदूळ चांगलं धुवून घेतलं मी आणि रशाला पण चांगली उकळी आली या. आता त्या उकळीत सोडून घेते. सोडून मस्त असं त्याला दांडा देणार एकदा मिक्स करून घेते आणि वर झाकण ठेवून घेणार आहे. आता रशात तांदूळ सोडल्याच्या नंतर त्याला उगाडलीच नाही मी, झाकण ठेवलं. आता आहे ना जरा या एकदा अशी खालची वर करणार आहे, नाहीतर मग नुसतं तांदूळ वर येणार आणि ते मटण खाली राहणार.
झाले आता तयार. अगदी मस्तच उकाडली बिर्याणी. आता खालीच उतरून घेणार आहे मी.
आज भाकरी नाही ना?
नाही,
आज चिकन बिर्याणी मस्त बाकी
बिर्याणीवर दम मारायचा आहे आज.
बोलत चालत जेवण केलेलं मस्त बाकी लागतं.
हा, आता ते झाकण तसंच ठेवणार आहे. त्याच्यात थोडासा तेलाचा टिपका टाकून मस्त असं झाकण ठेवून घेणार आहे वर. असा वरनं दाब पडला म्हणजे मग त्यातली वाफ बाहेर जायची नाही. थोडी थोडी जाते जरी, पण चांगली बऱ्यापैकी थांबली आतमध्ये. त्याला दम दिल्याच्या नंतर पाच मिनिटं वर झाकण ठेवून वर वरटा ठेवला होता. तर अगदी वाफ जोरातच बाहेर निघली. आता कोथमीर जरा वरनं टाकून घेते.
कांद्याची स्टाईल वेगळी दिसते आज.
अहो बिर्याणी बनवली ना की असा कांदा खायला लय मजा येते.
हा, काकडीगत
काकडी वाफ अजून निघते वाट.
बाणाने मस्त बाकी अगदी उकळीतल्या बिर्याणीला दम पण दिला.
मीनाला द्या, मीनाला द्या. मेन पोर माझं राहिलं.
सागर राहिला, सागर झोपलाच ना.
झोपला व ते काय झालं, हिला तर झोपत नाही ना म्हणून दीपा बी जरा आलती का आयर मी तिला झोपायच्या. पण
कशी काय गाड्या बिर्याणी आजची? होय पोरांनो?
एक नंबर झालं, एक नंबर आहे.
हा,
दादा तुला आवडली? कसली आवडली?
मस्त.
माझ्या सागरला आवडली म्हणली कसं करतो माहितीये का? <laughs> कवा कवा असा पण करतो.
<laughs>
<laughs>
अगदी मस्त बाकी आज ही उकळीतली बिर्याणी मस्त बाकी झाली. हा बाना कशी काय बिर्याणी?
मस्त आहे, चांगली झाली.
हा, मग अर्चना, उकळीतली बिर्याणी कशी काय?
मस्त आहे.
सागर इळाचा झोपलाच नव्हता.
सागर इराचा नव्हता झोपला, दादू नव्हता झोप नाही, दादू आणि मी नावाय झोपली होती गडीभर, पण दीपान सागर अजिबातच नाही.